काय नाव आपलं?
ललिता ज्ञानेश्वर वाडे.
अच्छा, काय प्रॉब्लेम आहे?
काही नाही, हा हात वर जात नाही कालपासून.
अच्छा, अं, किती दिवसापासून आहे?
काल सकाळपासून वाटत आहे.
काल सकाळपासून जास्त वाटत आहे.
हं.
अच्छा, ठीक आहे. तर आपण याच्यावर थेरपी करू आणि लगेच बघूया की काय फरक वाटते का.
हं. हं.
तर तुम्ही इथे shankarpurला गजानन कापसेकडे येण्याचा निर्णय कसा का घेतला?
अं, ते मागच्या वर्षी मला खूप त्रास होता पाठीचा.
अच्छा,
हां, तर ते बारा तेरा दिवस मी पूर्ण ट्रीटमेंट घेतली यांच्याकडे, तर पूर्ण मला आराम झाला. त्याच्यामुळे मी म्हटलं आता हे दुखणं सडलं कालपासून तर दाखवून देते म्हटलं यांनाच. <laughs> अच्छा.
ओके. तर मित्रांनो, यांना हा त्यांचा हा बस एवढा झाला आहे. यांना फ्रोझन शोल्डरचा त्रास झाला आहे. झोपेत वगैरे असं आल्यामुळे तिथलं ब्लड सर्क्युलेशन थांबून जाते, त्यांच्यामुळे यांच्या हाताची मुवमेंट होत नाही आहे. बस हा हात एवढा जात आहे. तर आता थेरपी केल्यानंतर बघूया आपण की काय इम्प्रूव्हमेंट होत आहे. तर या बसा. आता वर निघून बघा. आता येत आहे हात वर?
हां.
केसाला वगैरे हात लावून बघा.
हं.
होत आहे. थोडं इथे वाटत आहे.
ठीक आहे.
हं.
तर मित्रांनो, यांना यांचा हात जो आहे तो फक्त इथपर्यंत यायचा आणि स्वतःवर असा वर होता, बरोबर?
हं.
तर यांना असा
हे असं मी हात पकडून असं वर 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 नेत होती.
हां, आणि आता यांना जस्ट काही मिनिटाच्या थेरपीने म्हणा किंवा पंधरा ते वीस मिनिटाच्या थेरपीने यांचा हात स्वतःहून वर जात आहे, बरोबर?
हां. हं. हो.
तर तुम्हाला थेरपीमुळे काही इम्प्रूव्हमेंट वाटत आहे?
हं.
समाधानी आहात?
एकदम.
तर मित्रांनो, ज्यांना कुणाला या पद्धतीचा त्रास असेल तर तुम्ही shankarpur तालुका चिमूर या ठिकाणी न्यूरोथेरपीची ट्रीटमेंट घेऊन आपल्या आजारापासून मुक्त होऊ शकता. धन्यवाद.